संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती उत्सव, मुंढवा, पुणे. मुंढवा केशवनगर चर्मकार समाज व शिवशक्ती मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची 649वी जयंती अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. हा जयंती उत्सव रविवार दिनांक ८ फेब्रुवारी २०२६ रोजी संत शिरोमणी रोहिदास महाराज समाज मंदिर, कामगार मैदान, मुंढवा, पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी ११ ते १ या वेळेत सुरेख भजनाच्या कार्यक्रमाने करण्यात आली. यामध्ये रामकृष्ण हरी भजनी मंडळ मुंढवा यांनी संत रोहिदास महाराजांचा अभंग व भजनांच्या माध्यमातून उपस्थितांना भक्तिरसात चिंब केले. दुपारी ५ वाजता संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक मुंढवा परिसरामध्ये काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये अश्वमेघ बँड पुणे आणि श्री गणेश नाथ ढोल ताशा पथक मुंढवा यांचा समावेश होता. मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाचे बांधव, महिला या मिरवणुकीमध्ये भव्य संख्येने उपस्थित होते. त्यानंतर विधिवत पूजा, अभिषेक व महाआरती करण्यात आली. संध्याकाळी ७ वाजता प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते महाआरती संपन्न झाली. या प्रसंगी संत रोहिदास महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित प्रवचन व अभंग सादर करण्यात आले. समता, बंधुता, मानवता आणि सामाजिक न्यायाचा संदेश देणारे संत रोहिदास महाराजांचे विचार आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे वक्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. संध्याकाळी ७ ते १० या वेळेत महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या जयंती सोहळ्यात मुंढवा केशवनगर परिसरातील नागरिक, मुंढवा केशवनगर चर्मकार समाजातील बांधव, शिवशक्ती मित्र मंडळाचे पदाधिकारी, महिला, युवक व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अशा प्रकारे हा संपूर्ण जयंती उत्सव शांततेत, शिस्तबद्ध व भक्तिमय वातावरणात पार पडला. नवनिर्वाचित नगरसेविका सौ नंदाताई अबनावे, सौ सुरेखाताई कवडे, सौ हेमलताई मगर, हिमालीताई कांबळे, सौ सारिकाताई अमित घुले, नगरसेवक किशोर धायरकर, उमेश गायकवाड, अजित आबा दत्तात्रय घुले, सोमनाथ अप्पा शिंदे, सौ ललिताताई शिंदे, सौ राजश्रीताई विकी माने, अमित आबा घुले, अनिल अबनावे, सुनील अप्पा गायकवाड, तेजस कोदरे, निलेश मंत्री,
जितीन कांबळे, गणेश उबाळे,
शक्तिप्रधान, विकी माने, अमोल नाना तुपे, कालिदास अप्पा गायकवाड, संकेत लोणकर, रोहिदास अण्णा गायकवाड, तुषार गोफणे, विक्रम लोणकर, अमोल वाघमारे, दादा आहिरे, अविनाश अबनावे, शशिकांत सोनवणे, नितीन पोटे, API Jore, Tushar Rajge, Umesh Kadam, Balasaheb Abnave, Sanjay Shinde, Baba Gholap, Kiran Shinde, Vijay Shikhare, Subhash Satpute, Ravindra Khair, Vishal Kawade, Kapil Gaikwad, Nitin Tambe, Santosh Shinde, Rohidas Bansode, Lakhan Shinde, Vasant Shinde, Sandeep Shinde, Ganesh Taru, Suresh Pote, Sukhdev Abnave, Jagdish Pote, Arun Gaikwad, doctor Girish Jadhav, Sudhir Sandbhor, Mahesh Chavan, Bunty Shinde, Ravindra Shinde, Prashant Dagade, Prabhakar Jadhav, Ganesh Shinde, Rishikesh Gaikwad, Tanaji Kamble, Jitendra Abnave, Girish Gaikwad, Ritesh Waghmare, Swapnil Waghmare, Ramesh Kadam, Avinash Gaikwad, Akshay Shinde आदी मान्यवर तसेच मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाचे बांधव, मित्रपरिवार, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, शिवशक्ती मित्र मंडळाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मुंढवा गावामध्ये रोहिदास_महाराज_जयंती साजरी करत असताना मी या जयंतीच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ, सर्व आमच्या महिला भगिनी, सर्व मुंढवा गावचे, सर्व प्रभाग 14चे सर्व आमचे कार्यकर्ते यांना या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करते. आपण पाहतो, संतांनी जी आपल्याला शिकवण दिली, प्रत्येक जे महापुरुष होऊन गेले त्यामध्ये अनेक नावं घेता येतील. त्यामध्ये रोहिदास_महाराज यांनी पण आपल्या समाजासाठी मोठं योगदान दिलं आणि आपला समाज कसा चांगला होईल आणि त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि ती शिकवण आपण घेऊन पुढे समाजामध्ये काम करत असतो. त्यांची शिकवण घेऊन पुढे आपण वाटचाल करूयात अशी सर्वांना मी या ठिकाणी विनंती करते आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करते. परत एकदा रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
सर्वांना सप्रेम नमस्कार. या ठिकाणी मुंढवा गावामध्ये शिवशक्ती तरुण मित्र मंडळ या मंडळाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत शिरोमणी रोहिदास_महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. या ठिकाणी आज सकाळपासूनच पाहिलं की खूप थाटामाटात या ठिकाणी जयंती साजरी केली आहे. संत_रोहिदास_महाराजांनी खरं तर समाजासाठी एक चांगलं कार्य केलेलं आहे. स्त्रिया आणि पुरुष या दोघांना एक समान न्याय या ठिकाणी दिलेला आहे. ती जी विषमता आहे ती विषमता दूर करण्याचं या ठिकाणी समाजामध्ये हे प्रत्येक जाती धर्मांना या ठिकाणी चांगला मान सन्मान कसा देता येईल या ठिकाणी त्याच्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलं. असे संत महाराज या ठिकाणी आपल्या भारतात जन्माला आलेले हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. मी पुन्हा एकदा संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन करून आज महाराष्ट्रातील, भारतातील नव्हे तर पूर्ण जगामध्ये संत रोहिदास महाराजांचा उल्लेख करावा तेवढा कमी आहे, त्यांच्या कार्याचा उल्लेख करावा तेवढा कमी आहे. जगामध्ये संत रोहिदास असे एकटे महाराज आहेत जे 16 वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. त्याच्यामध्ये संत रोहिदास महाराजांच्या आज 649व्या जयंतीनिमित्त मी सर्वात प्रथम सर्वांना भारतीयांना शुभेच्छा देतो आणि जातीपातीच्या पलीकडे जातींना तडा देऊन या महामानवाने या समाजासाठीच नव्हे तर पूर्ण समाजातील सर्व घटकांसाठी त्यांनी लढा दिला. अशा या महापुरुषाला, महाराजांना मी अभिवादन करतो आणि दरवर्षीप्रमाणे केशवनगर मुंढवा ग्रामस्थ चर्मकार समाजाच्या वतीने तसेच शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने भरवल्या जाणाऱ्या या जयंतीला खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय रोहिदास. आज मुंढवा या गावात समस्त मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाच्या वतीने सालाबाद प्रमाणे या वर्षी संत शिरोमणी रोहिदास महाराजांची 649वी जयंती मोठ्या दिमाखात उत्सवात साजरी करत असताना या मुंढवा केशवनगर भागातील सर्व चर्मकार समाजाच्या वतीने या जयंतीचा संपूर्ण खर्च आम्ही सर्वजण एकत्रितरित्या उचलत असतो आणि सर्व समाज बांधव एकत्रितरित्या मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करत असतो. सकाळी जयंतीच्या निमित्त मंदिरात, समाज मंदिरात, संत रोहिदास महाराजांच्या समाज मंदिरात भजनाचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. नंतर दुपारी महाराजांच्या प्रतिमेची भव्य अशी दिमागदार मिरवणूक झाली आणि महाआरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम आता इथे संपन्न होत आहे. हे करत असताना संत रोहिदास महाराजांनी 13व्या 14व्या शतकात संत रोहिदास महाराजांचा जन्म झाला. महाराजांचा जन्म काशी, वाराणसी, काशी साईडला, नॉर्थचा आपला उत्तर भारत प्रदेशात काशी शिर गोवर्धनपूर येथे संत रोहिदास महाराजांचा जन्म झाला. त्यावेळेस मुघल राज्य असताना सुद्धा संत रोहिदास महाराजांनी सर्व जाती धर्म पंथांना एकत्र मिळून सर्वांना संघ घेऊन जाण्याची शिकवण त्यावेळेस दिली. समता बंधुता पाळण्यासाठी सर्वांना प्रवृत्त केले. ऐसा चाहू राज में मिले सबन को अन्न, छोटे बडे सब समेटे रैदास रहे प्रसन्न या प्रमाणे सर्वांना समान मानून जातीभेद विसरून सर्व समाजाला संघ घेऊन जाणारे संत रोहिदास महाराजांचा आज 649वा जन्मदिवस आम्ही इथं साजरा करत असताना त्यांच्या आचाराने आणि त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्यास आम्ही सर्वजण इथं पाईक आहोत आणि संत रोहिदास महाराजांच्या आम्ही सर्वजण इथं पाईक आहोत. त्यांच्या विचाराप्रमाणे आम्ही या समाजात आम्ही सर्व समाज बांधव म्हणून नक्कीच राहणार आहोत. संत रोहिदास महाराज जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना, सर्व नागरिकांना, समाज बांधवांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.